गांडेम लक्ष्मी लक्ष्मीलाईम लक्ष्मीला डच घर भरभरा देते थे दे। हा वडदेर दा तुरी दा मुंगेर दा बरबटीर दा चणार दा आरवड्या पापड्या वडी आंबा राचार लिंबू राचार मरचा राचार भला भलामार चा भला मा खाई खाई को मार घरा भी पड़ी भला मार खाई अतरा हमार सदर घरे लाई रेतो तो देखो भ्याव पण हमार याडी जे गीत बोलती आई श्रावण मिनार वर्णन कीदी अरे पाणी रूद पडरीच आणि हमार बहन गीत बोलते आहे हा Dara Maria सुरैया तम तो तांडे लक्ष्मी मिले अब हमारे जवान सूर्य की जोड़ अब हमारी बहन बोलत की जोड़ मिली छ अब जोड़ मिली छन बढ़िया बोलत हो बोल रही छ हां तम जा जोरे लिया बेलिया पामेलो तम जा जोरे लिया बेलिया पामेलो मारो कड़िया दुखे माथो दुखे कड़िया दु कड़िया दु लक्ष्मी हूं फोटोज भर गई केरी घर काई मुंगेर वड़ी मांगे हम बाटी खाए तो या हमने तुम्हारे गाँव में माया था तो छो वर्ष वे गए मुंगेर वड़ी को देखे सा केर तात्पर्य कायचं हम काही करे तर कळरो कोणी संस्कृती रो राज करना के वाढदिवस कधी दिलाय रे हा करण करेच्या कर वाढदिवसो वाढदिवस म्हणजे तुम्ही मालम चेंज मारा आवड आवड जर बाल एकदा वाढदिवस किती कि असो होत तू <laughs> हा डुपा म्हणजे होत वाढदिवसा जत्रा खर्च करत होता किशाम दीदी लाख रुपयावर पर खर्च करो समाज हा दिदी लाख रुपया वाढदिवस काय माहिती श्रीमंत लोक वाढदिवस किती कन्हा म्हणे हजार एकानी वाढदिवस करतो तो करते ते हा हा आणि वाढदिवसावर गाणं लगाव वाढदिवसेरच गीत लगाव

मैं कितना तना तना लांडरी लांडरी तेरे दिन <laughs> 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 हो बावरिया यारी बाप भी बावर है अंदर दी बावरी कशन बाल बचा दी झोरिया भरा वो कोणी उसको नहीं नाइन हो हाँ बबन बाबू चौहान बेन बेन वसंतराव नाईक लानी लानी सपन है लानी सपन क्या सोई थी हाँ जरूर जरूर

ती जास्त पीढी ग बर्बाद होईजाबरेन केश तुम काय किदे हां सिनेमा गाना मेमरी भरली दे हा पिक्चर एर मेमरी भरली दे हेडफोन भर काने हेडफोन काने लगा ली दे गाडी किक मारे बडिया बाप ड्रेस दरक दरा दिन हो जो कोण इन करली दे पट्टा लगा ली दे बूट घाली दे चस्ना लगाली दे हेडफोन काने लगा ली दे बाप गाडी धरा मेलो जो कोण ढोल लाकेर गाडी किक मारे हां आमदा धुंद गाडी हाकले किती गजे प लिंबे झाडे ब खडाम घालन टांग तोडान

सो so, साल पहले मुझे तुमसे प्यार था जी बेकरार था आज भी है और कल भी रहेगा नर में गार की अनु लड़ सांबड़ हुआ तुम्हारा आप गाना निकल शिरा आप निकल गए जगह गए हाँ बांगो बांगो, बांगो। अरे गानाचं या पण निकल ग्याच गीत अशे गाणांनी भलो हे काही कसे नाही हे सुनील भाऊ राठोड हिंदू शांती चालू विषय पर एकांवर पे अभमान मुळे धन्यवाद करतानी हा लडी लेर साबस एक छोटो गीत देशे प्रेर हो जे मग कैशेडेम बोल मेलो तो ध्याना पर काढो लडी ले पत्रा भला आचे लोक वेगेन आपण काई करे आपण काई कर रे ताणी भजन च हा पुत्रा ऐसा दिसा पुत्र द्यावा गुंडा त्याचा त्रिलोकी लोक झेंडा मालमत्तेचे आशय निर्माण करू भगतसिंग राजगुरु सुखदेवना फाशी भी जना भगतसिंग याडी प्रती रोती आहे रोती रोती आहे वरी आहे जना भगतसिंग लागो याडी तू केर सारू रोती आहे का रोती चिक लागो जना वरी आडी केला मत तार सारू कोणी रोती आहे तार कोण रोती केला लागो मन असो वाटोच केला पण तार सारी मन हजार बालवते आहे भगतसिंग त्यांचा तो तो कलागो हे देश सारू बलिदान बलिदान देते रुक लागो देश सारू बलिदान करेवा हा वीरगती निर्माण करेवाची जावर निर्माण करो शाबाश पण इतके चाडी अरे बिया आनंद काळू संस्कार खूप महत्वाचं कारण भजन कोण देवाच

शौपुरे <mulain> <mulain> आंबेडकर जर नव्हे होते आज आपण मतदाना हक्क आज ना मिळेवा आणि आपण थोरी चिजावर शिकायला शिक्षण एक स्कॉलरशिप लाय शाहू खुले म्हणजे छत्रपती शाहू महाराज शिक्षणे पाया घाले